आता एक धक्कादायक बातमी अकोल्यामधून आहे. काँग्रेस नेते Hidayat Patel यांचा मृत्यू झालाय. अकोल्यामध्ये पटेल यांच्यावर चाकू हल्ला करण्यात आलेला होता. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. राजकीय आणि कौटुंबिक वादातून चाकू हल्ला करण्यात आलेला होता, मात्र उपचारादरम्यान आता त्यांचा मृत्यू झालाय. बातमी पुण्यातून आहे. पुण्यात सर्वच पक्षांचे शहर अध्यक्ष हे महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले. पुणे शहर महानगरपालिका निवडणुकीमध्ये जवळपास सगळ्याच पक्षांचे शहर अध्यक्ष हे निवडणूक लढवत आहेत. शहरामध्ये पाचही मुख्य पक्षांचे शहर अध्यक्ष हे पालिका निवडणुकीच्या रिंगणामध्ये पाहायला मिळतात. भाजपचे शहर अध्यक्ष धीरज घाटे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष सुभाष जगताप, ठाकरे गटाचे शहर अध्यक्ष संजय मोरे आणि मनसेचे शहर अध्यक्ष साईनाथ बाबर यांचा यामध्ये समावेश आहे. असे एकूण पाच शहर अध्यक्ष हे सध्या निवडणूक लढवत आहेत.